आमच्या शेजारी एक जणानं चार पाच कोटी रुपये खर्च करून बंगला बांधलाय आणि ते काका मला रोज जाता येता थांबवतात आणि रोज मला त्या बंगल्याविषयी काही ना काही सांगत असतात. आणि त्यांनी कष्टानं बांधलाय, आपल्याला ऐकायला काय अडचण आहे का? ते जर सांगतायत तर आपण ऐकून घेतलं पाहिजे. मी सगळं ऐकतो. काहींना खूप अशी खोड असते, ते ऐकत नाहीत. कुणी कौतुक करायला लागलं, कुणी सांगायला लागलं की ते जाता जाता त्याला सांगून जाणार, ते सगळं ठीक आहे पण ते किचनची दिशा बघा. ते बिचारा इतकं टेन्शनमध्ये येत आहे. आता मला सवय होऊन गेली आहे की मी तिथून जाताना काका मला थांबवणार आहेत आणि बंगल्याविषयी काहीतरी सांगणार आहेत. काल परवा काकांची माझी पुन्हा भेट झाली. आता मात्र ते बंगल्याविषयी एकही शब्द बोलायला तयार नव्हते. अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, जाता जाता मी म्हटलं, काका आज तुम्ही काहीच बोलत नाहीत बंगल्याविषयी, झालं काय? ते म्हणले बंगल्यात आता काहीच राहिलं नाही. म्हणलं असं कसं? अगदी काल बांधलाय असा दिसतोय, अजून रंग इकडचा तिकडं नाही, दोन चार वस्तू तर नवीन दिसतात आणि तुम्ही म्हणतायत बंगल्यात काहीच राहिलं नाही. अरे बाबा काही उरलं नाही रे त्यात. म्हणलं झालं काय? म्हणले आपल्या शेजारच्या नाही ना याच्यापेक्षा मोठा बांधला हो, आता यात राहिलंय काय? म्हटले आपण कायम तुलनेत आहोत. आपला मुलगा किती चांगला आहे हे ठरवताना सुद्धा आपण कुणा कुणासोबत तरी कम्पेअर करत असतो. तो अमुक अमुक बघितलाय का आणि तू काय करतोय? आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. आणि मला वाटलं आपल्या लेकरांमधलं वेगळे पण आपल्याला ओळखता आलं पाहिजे. सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या रायसारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येतंय का? तुम्ही जर मला म्हटले ना तुम्ही बोलत राहा तासभर, मी बोलेल. पण तुम्ही जर मला म्हटलात आता नगरवरनं आलाय, जाता जाता हडपसरमध्ये एखादी कुस्ती करून जा, आपल्याच्यानं जमणार नाही. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत आणि आपल्याला आपल्यातलं वेगळे पण ओळखता आलं पाहिजे. ज्या दिवशी आपल्याला आपल्या लेकरांमधलं वेगळे पण सापडेल ना त्या दिवशी जगण्यात मजा आहे. पण आपण सगळे मार्कांचे हिशोब मांडतो. पोरांची प्रगती मोजण्याचं एकक जर काय असेल तर गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज. बरं, मी असं म्हणत नाहीये की तुम्ही मार्क मिळवू नका, मार्क मिळवण्यासाठी अपेक्षित असणारी तंत्र विकसित करू नका, ती कौशल्य विकसित करू नका. या स्पर्धेत जर टिकायचं असेल तर तुम्हाला मार्क मिळवावे लागतील, त्याच्यासाठी अपेक्षित असणारी कौशल्य आत्मसात करावी लागतील. पण केवळ आणि केवळ मार्क म्हणजेच शिक्षण आहे या मानसिकतेमध्ये आपण जे अडकलोय ना, हे पोरांच्या भविष्यासाठी खूप धोकादायक आहे. मुलं त्या शिक्षणाचा आनंद घेतात का? मराठीचा एखादा धडा वाचताय, त्या लेखकासोबत तुमची मैत्री व्हायला हवी. गणित सोडवताय, गणितातले आकडे असे डोळ्यासमोर खेळायला हवेत.
लॅबोरेटरीमध्ये जाऊन काही प्रयोग करताय, त्या सायंटिस्टसोबत तुम्ही गप्पा मारायला हव्यात. इतिहास अभ्यासताय, त्या इतिहासातल्या पात्रांसोबत तुम्ही संवाद साधायला हवा. भूगोल अभ्यासताय, भूगोलातले अक्षांश आणि रेखांश असे डोळ्यासमोर दिसायला हवेत. इतकं एकरूप जेव्हा आपण त्या अभ्यासासोबत होऊ ना, तेव्हा त्या अभ्यासाची मजा वाटायला लागेल, आनंद वाटायला लागेल. पण फक्त परीक्षा जवळ आल्यात मग मागचे काही क्वेश्चन पेपर चाळायचे, कोणते क्वेश्चन सातत्यानं रि रिपीट झालेले आहेत, शिक्षकांच्या मागं लागायचं, I am P question सांगा, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगा, आणि मग सगळी मार्कांची बेरीज वजाबाकी करायची. बाजारात तर आता पॉकेट सिरीज आल्यात, आणि मग शेवटच्या टप्प्यात ते पॉकेट सिरीज हाताळायचे आणि मग मार्कांची बेरीज वजाबाकी करत आम्ही त्या शिक्षणामध्ये गुरफटले जातोय. मला सगळ्या पालकांना आणि पाल्यांना सांगायचंय की आपण त्या शिक्षणाचा आनंद घेतोय का? तुम्ही तुमच्या वडिलांना विचारा, आईला विचारा, बहुतांशी मराठी शाळेत शिकलेले आईवडील असतील. बाईंनी एखादी कविता चालीत म्हणून दाखवायची आणि पोरांनी ती त्यांच्या पाठीमागे म्हणायची. कितीतरी कविता आजही तोंडपाठ आहेत, कारण त्या कविता ही माणसं जगलीत, त्या गोष्टींशी जुळून घेत अभ्यास करत तिथपर्यंत ती माणसं पोहोचली आहेत. आजही आपण त्या गोष्टींचा आनंद घेतो का? की मग सगळंच मार्कांसाठी आहे? भूगोल मार्कांसाठी, इतिहास मार्कांसाठी, इतिहासातली पात्रही मार्कांसाठी. मग शिवाजी महाराज चार मार्काला, संभाजीराजे पाच मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग तर जरा अवघड आहे, ऑप्शनला टाकू म्हटले. परवा तर दहावीतला एक पोरगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहेत? मी म्हटलं हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केला? सगळं कसं मार्कांसाठी असेल? तुम्ही बघा, मैदानावरती पोरं खेळत नाहीत, लॅबोरेटरीमध्ये जाऊन प्रयोग करत नाहीत, ग्रंथालयात जाऊन काही अवांतर पुस्तकं आणून वाचत नाहीत. आपण वाचलं पाहिजे. सिलेबसच्या पलीकडे जाऊन शाळा शाळांमध्ये ग्रंथालय आहेत, तिथली दोन पाच पुस्तकं तरी आपण हाताळली पाहिजेत. एखाद्या आवडत्या पुस्तकावरती कुटुंबामध्ये चर्चा व्हायला हवी, शाळेमध्ये चर्चा व्हायला हवी. अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेलं फकीरा, त्या फकीरातला तो नायक, अन्यायाच्या विरोधात लढण्याची त्याची ती जिद्द, काय काय किती या फकीरा कादंबरी कादंबरीवरती चित्रपट आला, जगभरापर्यंत पोहोचली. माझी सगळ्या इथं जे बसलेले सगळे तरुण मुलं आहेत ना, तुम्ही तुमच्या आईला वडिलांना विचारा, दहावीच्या सुट्टीत यातल्या निम्म्या आईबापांनी ययाती वाचलंय, मृत्युंजय वाचलंय, छावा वाचलंय. सुट्टीमध्ये वडिलांनी पुस्तकं आणून ठेवायची घरात आणि मग त्या पुस्तकांवरती पेन्सिलनं मारलेल्या रेघा, वहीत लिहून ठेवलेली आवडलेली वाक्य, याच्यात मस्त रमून जायची हो माणसं. आता आम्ही चोवीस तास मोबाईलवरती आहोत. आम्ही जर मैदानावर खेळायला गेलो ना, आई काठी घेऊन पळत यायची, बाद झालं रे खेळायचं, चला आता अभ्यासाला बसा. आता आईला काठी घेऊन पळावं लागते, ए बाबा ठेव ना मोबाईल, चल मैदानावर, चार उड्या मी मारते, तू दोन तर मार.
इथपर्यंत येऊन ठेपलंय. पोरं खेळायची, पडायची, धडपडायची, संघर्षाची वृत्ती त्यांच्यामध्ये आपोआप निर्माण व्हायची. शाळेला जर सुट्टी लागली, दप्तर नेऊन ठेवायचं, आईनं पिशवी भरून ठेवलेली असायची आणि मामा घ्यायला आलेला असायचा. मग मामाकडं गावाकडं सुट्टीला जायचं, त्याच्याबरोबर शेतात जायचं, धारा काढायच्या, सकाळी उठून नांगरटीवर जायचं, कुरणात जनावरं चारायला जायचं आजोबांसोबत. येताना त्याच नदीला जिथं जनावरं पाणी प्यायची तिथंच पोरं अशी जनावरासारखं गुडघे टेकवायची आणि हातानं पाणी पुढं ढकलायचं आणि झऱ्याला पाणी प्यायचं. इथल्या कितीतरी पालकांनी ते अनुभवलं असेल. जनावरांसारखं गुडघ्याला पाणी असं गुडघे टेकून पाणी पिलेलं मला तर आठवतंय. आता मला एक नदी दाखवा जिथं तुम्ही गुडघे टेकून पाणी पिऊ शकाल. आता पाण्याची बाटली विकत आणावी लागते, वीस रुपये लिटरनं पाणी विकत घ्यावं लागतंय. परिस्थिती बदलली आहे. आता एक नदी अशी नीट ठेवली नाही, त्याला सगळं सांडपाणी, कचरा बिचरा इकडं तिकडं निर्माल्य, प्लॅस्टिकच्या पिशव्या बिशव्या गाठणी बांधून आम्ही नद्यांमध्ये फेकून दिल्या. मग आम्ही मुलांना नेमकं शिकवतोय काय? केवळ आणि केवळ पर्यावरण एक विषय आलाय आता म्हणून तो फक्त मार्कांसाठी अभ्यासायचा का? निसर्गाशी जुळून घेणं, पर्यावरण समजून घेणं या गोष्टी आम्ही मुलांपर्यंत कधी पोहोचवणार आहोत? आता जाईल तिथे पाण्याची बाटली आहे. पूर्वी जर कुठं गेलं ना कार्यक्रमाला तांब्या असायचा, फुलपात्र असायचं. साहेब आता तांब्यान फुलपात्र कुठं राहिलंय का हो? मला वाटतं अजून ते फार फार तर सुपारी, साखरपुडा, लग्न समारंभ अशा कार्यक्रमात अजून तांब्यान फुलपात्र आहे आणि काही दिवसानं ते पण दिसणार नाही. गुरुजी सांगणार, मुलाचे मामा बाटली घेऊन या. इथपर्यंत येऊ देऊ नका. काय येणाऱ्या पिढ्यांपर्यंत नेऊन पोहोचवायचंय मला वाटतं ते ठरवावं लागेल. आणि म्हणून आम्ही जे हंटर घेऊन फक्त पोरांच्या मागं लागलोय ना, मार्क म्हणजेच शिक्षण. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मार्क मिळवा पण त्याचा आनंद घ्या. मग आम्ही ठरवून घेतलेलं आहे, खूप मार्क पडले का सायन्सला जायचं, थोडेसे कमी पडले का मग कॉमर्सला जायचं. आणि सायन्सलाही नंबर लागला नाही आणि कॉमर्सलाही लागला नाही, आणि मग कुठे? शब्बास. आमच्या डोक्यात ते भरलंय, आर्ट्सला काय करिअरच्या संधीच नाहीत. मी अशी किती पोरं सांगू की जे कला शाखेतनं ग्रॅज्युएट झाली आणि करिअर झालं. सायन्स, आर्ट्स, कॉमर्स फक्त मार्कांवरून ठरू नका. तुमची आवड, तुमच्या स्ट्रेंथ, तुमचे विकनेस, आजूबाजूला असणाऱ्या संधी, या सगळ्याचा अंदाज घेऊन ठरवा की आम्हाला आमच्या मुलांना नेमकं कुठे घेऊन जायचंय. कॉलेजच्या गेटवर उभं राहिलं आणि पोरगं येताना दिसलं ना तरी कळतंय हे कोणत्या साईडला असेल. चष्मा विष्मा घालून इन बिन करून आलं का समजायचं, पावलं मोजत मोजत हिशोब करत आलं का समजायचं, आणि अशी वही बी फिरवीत शिट्टी मारत आलं, शब्बास.
आम्ही ठरवून घेतलंय. माझी विनंती आहे की केवळ मार्कांवरून तुम्ही ठरवू नका. म्हणजे एक जमाना आहे ना डीएडचा होता. डीएडला जर नंबर लागला ना, इथं शिक्षक आहेत का कोण? विचारा त्यांना डीएडवाल्यांची काय हवा होती. डीएडला जर नंबर लागला तर त्यांनी मागं बघायचंच नाही. आणि दोघं नवरा बायको जर जिल्हा परिषदच्या शाळेवर रुजू झाले का रुबाब होता. आता डीएड कॉलेजेसची अवस्था काय? बहुतांशी डीएड कॉलेजेस आता बंद होत चाललेत. त्यानंतर इंजिनिअरिंगचा बूम होता. गावात एखादाच इंजिनियर असायचा. गावात जर कुणी पाहुणे आले आणि त्यांनी जर विचारलं ना इंजिनियर साहेब कुठं राहतात, सगळं गाव त्या पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होतं. आता तुम्ही गावात जाऊन विचारा इंजिनियर साहेब कुठं राहतात, ते म्हणते नाव सांग. प्रत्येक गा प्रत्येक घरात चार आहेत. आणि आफ्टर मेडिकल म्हणजे आफ्टर कोविड आता मेडिकलचा बूम आहे. आता प्रत्येक आईबापाला वाटतंय पोरगं मेडिकललाच गेलं पाहिजे. नाही भारतात नंबर लागला तर म्हणते रशियात जाऊ द्या, पण त्यांना मेडिकललाच गेलं पाहिजे. बरं, त्यांच्या डोक्यात असं नाही आहे की नाही याला जरा मॅथ फिजिक्स आवडतंय म्हणून यानं इंजिनिअरिंगला जावं, याला जरा केमिस्ट्री बायो आवडतंय म्हणून यानं मेडिकलला जावं. त्यांच्या डोक्यात पक्क आहे, पोरगा एम बी बी एस, त्याला मुलगी एम बी बी एस झालेली बघायची, दोघांनी मिळून हॉस्पिटल टाकायचं आणि नंतर मग मेहुण्याला मेडिकल. असंच असतं ना, अलिखित नियम आहे, ते मेहुण्यालाच द्यावं लागते हल्ली. जरा या हिशोबांच्या थोडंसं पलीकडे जाऊयात ना. सुनीता विल्यम्स तुम्ही बघा काय व्हायचं होतं, काय शिकल्या, मग नंतर कशा या सगळ्या करिअरमध्ये आल्या. कुठे गेल्या होत्या सुनीता विल्यम्स मागचे काही दिवस? गेट शिवाजीनगर कुठे होत्या? आणि आपण सगळेजण आतुरतेनं वाट बघत होतो की नाही? आपल्यापैकी किती लोक सुनीता विल्यम्सला भेटलेले आहेत? भेटलेलं कुणीच नाही, पण किती आतुरता होती. अरे तुम्ही तर शिकलेली, तुम्ही शिकतायत, अंतराळात कशासाठी गेलायत, काय गेलायत, त्यातनं काय होणार आहे, काय नवीन अपडेट्स मिळणार आहेत, त्याचा तुमच्या माझ्या जीवनावर काय परिणाम होणार आहे, हे किमान सायन्सची पोरं वाचत असतील, अभ्यासत असतील. पण गावा गावात खेड्यापाड्यातली खुरपणी टुरपणी करणारी बाईसुद्धा गप्पा मारताना म्हणायची, बाई ती सुनीता आली की नाही कुणास ठाऊक. किती प्रेम, किती आतुरता, काय करिअर आहे हो. जगणं हे आयुष्य एकदाच आहे, परत आहे की नाही मला माहीत नाही. असं जगायचं ना लोकांना हेवा वाटला पाहिजे, आणि लोकांना वाटो ना वाटो, किमान आपल्या आपल्या जगण्याचा आपल्याला तर हेवा वाटला पाहिजे. अरे आम्ही जगलो आमच्या मस्तीत, आम्ही जगलो आमच्या धुंदीत.
सचिन तेंडुलकर दिसायला एवढा एवढासा, एका मॅचमध्ये एक बाउन्सर असा नाकावर येऊन आदळला, नाका तोंडातनं रक्त यायला लागलं. लोकांना वाटलं आता स्ट्रेचर बोलवतील आणि घेऊन जातील, पण त्या पठ्ठ्यानं तसंच तोंडावरती पाणी मारलं, बॅट अशी क्रीजवरती आदळली आणि म्हटलं मैं खेलेगा. आणि त्या दिवशी जो दटून राहिला ना, क्रिकेटच्या क्षेत्रात जगाचा बाप झाला. काय करिअर आहे आणि काय कमालीचा आत्मविश्वास आहे हो सचिनकडे. म्हणजे सचिन क्रीजवर खेळतोय, भारत आणि ऑस्ट्रेलिया मॅच सुरू आहे आणि भारताला जिंकायला साधारणतः सत्तेचाळीस धावांची गरज आहे. सगळ्या जगाला वाटतंय की जोपर्यंत क्रीजवर सचिन आहे तोपर्यंत भारत मॅच जिंकतोय. पण ब्रॅड हॉगच्या एका चेंडूवर सचिनची विकेट पडली आणि भारताला मॅच गमवावी लागली. त्या ब्रॅड हॉगला असला आनंद झाला की अरे जगातला सगळ्यात श्रेष्ठ फलंदाज आणि त्याची विकेट मी अगदी करिअरच्या सुरुवातीला घेतली. त्यानं रेफरीकडनं चेंडू मागून घेतला, पॅव्हेलियनमध्ये गेला आणि सचिनला म्हटला, सचिन तू जगातला सगळ्यात महान फलंदाज आहेस, या चेंडूवर मी तुझी विकेट घेतली, आयुष्यभर हा चेंडू मी माझ्या शोकेशमध्ये जपून ठेवेल, मला याच्यावर तुझी ऑटोग्राफ देशील? सचिननं ऑटोग्राफ दिली, पाठीवरती थाप मारली आणि जाताना त्याला म्हटला, it will never happen again, परत असं घडणार नाही. आणि त्यानंतर कधीच ब्रॅड हॉगच्या चेंडूवर सचिनची विकेट पडली नाही. याला आत्मविश्वास म्हणतात. चुका होतात, घडतात, पण एकच चूक परत परत करायची नसते. बदलूयात, काहीतरी नवीन करूयात, झालेल्या चुका सुधरवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करूयात आणि त्याच्यासाठी कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पाहूयात. माझी पालकांना विनंती आहे की आपली लेकरं ही वेगळी आहेत, युनिक आहेत, त्यांच्यामधलं वेगळेपण ओळखा, त्यांच्या चांगल्या गुणांचं कौतुक करा. आपण त्यांच्यातले दोष शोधण्यात वेळ वाया घालवतो. तुम्ही म्हणाल मग दोष ओळखायचे नाहीत का? जरूर ओळखायचे. मग सांगायचे नाहीत का? जरूर सांगायचे. पण दोष हे कानात सांगायचे असतात आणि कौतुक हे चार चौघात करायचं असतं. आपण उलट करतो. बघा पोरांनी टाळ्या वाजवल्यात आणि ते पण असं आईकडं बापाकडं बघत. नाही आवडत पोरांना. तुम्ही पाहुणे आल्यानंतर म्हणणार बावळटाचं आहे ना, अभ्यासच करत नाही, मोबाईलच घेऊन बसतंय, किती वेळा सांगायचंय. पाहुणा म्हणणार आहे का फारच बावळट आहे, मी घेऊन जातो आणि परत सुधरून आणून देतो. ते आपलं आपल्यालाच सुधरायचंय. उलट पाहुण्याच्या देखत म्हणायचं आमचा दादा इतका हुशार आहे ना, दादा पाहुण्याच्याच पुढं पुस्तक घेऊन बसताय का नाही बघा. आणि तुम्ही पाहुण्याच्या देखत म्हणून बघा दादा बावळट आहे, दादा बाहेर जात आहे, पाहुण्याच्या बुटात पाणी होत आहे, लेसला लेस बांधताय. मग तुमची इज्जत घालवायची एकही संधी दादा सोडत नाही. कौतुक करा हे चार चौघात आणि दोष जे सांगायचे ते कानात सांगा. आणि माझी विनंती आहे, तुम्ही तुमच्या गप्पांचे विषय बदला. आपण कोणत्या विषयांवरती आपल्या मुलांशी गप्पा मारतो, संवाद साधतो, ते विषय आपण बदलून बघूयात. मुळात आपण संवाद साधतो का हाच प्रश्न आहे.
पूर्वी असा गोल करून लोक एकत्र जेवायला बसायचे आणि मग गोल करून जेवायला बसलं की एकमेकाचा चेहरा दिसायचा, संवाद व्हायचा. कुणी जर टेन्शनमध्ये असेल तर घरातल्या थोरल्या माणसांना कळायचं, हे आज जरा टेन्शनमध्ये दिसतंय, चेहरा पाडून बसलाय, ह्याचे डोळे खाली आहेत. आता दोन दोन चार चार दिवस पोरांची आणि आपली नजरानजर पण होत नाहीये. पोरगा आला का आपल्या खोलीत निघून जातो, जेवायला खाली येतो, त्याचं त्याचं ताट घेतो, जेवतो, त्याच्या त्याच्या वेळेनुसार निघून जातो. गोल करून जेवायला बसा. आम्ही तर जेवायला बसलो ना, आजोबा सांगायचे चला ताटाच्या भोवती पाणी फिरवा. आम्ही म्हणायचो आता ते ताटाच्या भोवती पा-, पाणी फिरवल्यावर काय होतंय, ताटातले पदार्थ काय बदलतात का, बाजरीच्या भाकरीची काय पुरणपोळी होते का? आजोबा सांगायचे पदार्थ बदलत नाही, पण पदार्थाचा प्रसाद होऊन जातो आणि प्रसाद कधी फेकून द्यायचा नसतो, प्रसादाचा सन्मान ठेवायचा असतो. आज आपण लहान लेकराला काठी घेऊन मागं लागतो, ते खा, ते संपव. बघा, एखादी गोष्ट कोणत्या पद्धतीनं सांगतो हे फार महत्त्वाचं आहे. काठी घेऊन मागं लागलं आणि हे संपव, पोरगं खाईल तुमच्या धाकानं, पण त्याचा आनंद आणि तो प्रेम त्या आवडीनं तो खातोय.